त्यामुळे अनेक सौभाग्यवृत्ती स्त्रिया भाविक भक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत पूजा आनंदाने करतात तर आजच्या या व्हिडिओ गुरुवारी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत कोणत्या नियमांचं पालन करावं किंवा जर आपल्याला एखाद्या गुरुवारी अडचण आली किंवा कोणाला बाहेरगावी जायचे असेल कोणाला कोणत्या कार्यक्रमासाठी जायचे असेल त्या दिवशी मार्गशीर्ष मधला गुरुवार असेल तर आपण कुठेतरी जाणार असेल किंवा अडचण असेल तर ते व्रत आपण कशा पद्धतीने करू शकतो करून त्या व्रतामध्ये खंड पडणार नाही किंवा शेवटच्या गुरुवारी अडचण आली तर उद्यापन कधी करावे त्या बरोबरच अशी पण काही कामे आहेत की ती आपल्याला या दिवशी करायची नसतात कारण या दिवशी लक्ष्मीची जो कोणी भक्तीभावाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते जर तुम्ही देखील या नियमांचं पालन केलं तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती नेहमी राहील तर ते नियम कोणकोणते आहेत हे आपण जाणून घेऊया तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत सुख समाधान शांती धन संपत्ती कीर्ती मान सन्मान ऐश्वर्य मिळवण्यासाठी आणि श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी करायचं आहे तर सर्वात पहिला नियम म्हणजे सर्वात आधी त्या दिवशी आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे लक्ष्मी ही चंचल आहे ज्या घरामध्ये स्वच्छता शांतता विचारांमध्ये एकी असते त्या घरी वास्तव्य करणे माता लक्ष्मीला आवडते त्यामुळे सर्वात आधी आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे आणि हो या दिवशी गुरुवार आहे त्यामुळे आपल्याला स्वच्छतेशी फारशी काही काम करायची नसतात त्यामुळे आपण जे काही संपूर्ण घर स्वच्छ करायचं असेल ते आपण आदल्या दिवशीच बुधवारी करून घेऊ शकतो आणि गुरुवारी पूजा मांडण्यापूर्वी आपल्याला पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून पूजेपुरती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडू शकता दुसरा सर्वात महत्वाचा नियम म्हणजे हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत कोणीही करू शकतं कोणतीही कन्या स्त्री पुरुष सर्वजण हे व्रत करू शकता गर्भवती स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकता फक्त त्यांनी उपवास मात्र आपल्या बाळाची काळजी घेऊन करावा किंवा मग फक्त पूजा मांडली कथा वाचली किंवा ऐकली तरी चालू शकत उपवास नाही केला तरी पण चालेल त्याबरोबरच काही जणांना असा देखील प्रश्न पडतो की एका घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती किंवा स्त्रिया असतील तर त्यांनी वेगवेगळी पूजा मांडावी का तर एका घरामध्ये कितीही व्यक्ती किंवा कितीही स्त्रिया असतील तर पूजा मांडणी एकच करायची आहे कोणा एका व्यक्तीने पूजा मांडणी केली तरी चालू शकतं कथा मात्र सर्वजण मिळून बसून ऐकू शकता त्यापैकी कोणा एक एका व्यक्तीने कथा वाचली आणि बाकीच्यांनी ऐकली तरीही आपल्याला या व्रताचे योग्य ते फळ मिळू शकत तर सर्वात महत्वाचा नियम म्हणजे व्रत करणाऱ्या व्यक्तीने शरीराने आणि मनाने शुद्ध असावे या दिवशी माता लक्ष्मीची पूजा मांडायची आहे त्यामुळे आपल्याला शक्य झालं तर सुगंधी उठण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे तुम्ही केस धुणार असाल तर पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून केस धुऊ शकता या दिवशी आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्याबरोबरच आपलं मनही शुद्ध असणं गरजेचं आहे या दिवशी आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार शंका असू नयेत तसेच आपले आचरणही चांगले असावे या दिवशी वासना क्रोध लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे या दिवशी खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे कोणाला संयमात ठेवावे मनाला संयमात ठेवावे कोणालाही अपशब्द बोलू नये शिवाय शाप देऊ नये कारण इकडे आपण मनोभावे माता लक्ष्मीची पूजा करतो व्रत करतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळणार नाही त्यामुळे या दिवशी आपण अशा गोष्टी चुकून या करायच्या नाही तसेच माता लक्ष्मीला त्यामुळे या दिवशी आपल्याला घरातील वातावरण आनंदी आणि मंगलमय ठेवायचं आहे या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही वादविवाद भांडणे कटकटी शाप अशा गोष्टी करू नयेत व्रत करणाऱ्या व्यक्तींनी आनंदी व शांत असावे हे व्रत अतिशय श्रद्धेने करावे व्रताच्या दिवशी कुटुंबातील सर्व माणसांनी प्रसन्न व्रती ठेवावी सर्वांनी प्रेमाने गुण्या गोविंदाने राहावे शक्य झालं तर या व्रताची कथा कोणीतरी एकाने वाचावी घरातील सदस्यांपैकी आणि बाकी सर्वांनी मिळून ती ऐकावी त्याबरोबरच त्याबरोबरच आमंत्रण देऊन तुम्ही ही कथा ऐकू शकता पुढचा नियम देखील अत्यंत महत्वाचा आहे घरातल्या व्यक्तीपैकी जो कोणी लक्ष्मीचे पूजन करणार आहे किंवा या व्रताची मांडणी करणार आहे मग ती स्त्री असो हो किंवा पुरुष त्यांनी शक्यतो या दिवशी स्वच्छ कपडे परिधान करावेत या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे किंवा महिलांनी काळ्या रंगाची साडी सुकूनही घालायची नाही कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो त्यात एक प्रकारची निगेटिव्हिटी असते आपल्याला या दिवशी हवी ती ऊर्जा काळा रंग देत नाही म्हणून काळे कपडे न घालता महिलांनी या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकता कारण लाल रंग माता लक्ष्मीला त्याबरोबरच तुम्ही हिरव्या पिवळ्या गुलाबी अशा रंगाची साडी देखील नेसू शकता त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पूजा माझ्यानी कधी करावी सकाळी की संध्याकाळी असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडत असेल कारण सगळ्यांना सकाळी वेळ मिळत नाही तर ज्यांना सकाळी वेळ मिळेल त्यांनी सकाळी पूजा मांडू शकता मात्र ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य होणार नाही त्यांनी सायंकाळी पाच ते सात या वेळामध्ये पूजा केली तरी चालू शकतं ती सुद्धा तिन्ही सांजेची वेळ आहे लक्ष्मी येण्याची वेळ आहे तुम्ही त्यावेळी देखील पूजा मांडू शकता काहीच हरकत नाही किंवा फक्त सकाळी पूजेची मांडणी केली आणि सायंकाळी कथा वाचली तरी चालू शकत पण लक्षात ठेवा आपल्याला कथा नक्की वाचायची आहे किंवा ऐकायची आहे त्याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे मग ही कथा तुम्ही मोबाईल वर ऐकू शकता किंवा कोणाला तरी वाचायला सांगून स्वतः ऐकू शकता किंवा स्वतः वाचू शकता मात्र ही कथा ऐकायला वाचायला विसरू नका या व्रताची सुरुवात आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायची असते आणि त्याच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं दर गुरुवारी पूजा विधी सह हे व्रत करायचं आहे आणि काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी हे व्रत करत असताना प्रत्येक गुरुवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून मगच आपल्याला उपवास सोडायचा आहे उपवासामध्ये बरेच जण फळे दूध खाऊन उपवास करतात किंवा सुकामेवा खाऊ शकता भरपूर पाणी आणि जमत नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन देखील उपवास करू शकता शेवटी भाव महत्वाचा आहे आणि हे व्रत करत असताना एखाद्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला अडचण आली मग ती कोणत्याही प्रकारची अडचण असो जर ती पूजा मांडणी करू शकत नसेल तर त्या दिवशी उपवास मात्र जरूर करावा कारण आपण या व्रतामध्ये खंड पडू द्यायचा नाही त्यामुळे आपल्याला उपवास करायचा आहे कथा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे आणि पूजा मांडणी नाही केली तरीही चालू शकत मात्र उपवास आणि कथा नक्की करावी आणि आपण या व्रताचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी करत असतो आणि एखाद्या स्त्रीला जर शेवटच्या गुरुवारी अडचण आली तर त्या पुढील गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन करू शकतो पोष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी केलं तरी चालू शकत मात्र हे गुरुवारचं व्रत करत असताना उद्यापन मात्र निश्चितपणे करावं तरच तुम्हाला व्रताचं योग्य ते फळ मिळेल या व्रताची मांडणी पूजा तुम्ही सकाळी केलेली असेल तर सायंकाळी सुद्धा आपल्याला तिथे दिवा अगरबत्ती करायची आहे देवीला सात्विक भोजनाचा नैवेद्य दाखवायचं आहे गाईला देखील नैवेद्य द्यायचा आहे आणि मगच भोजन करून आपल्याला उपवास सोडायचा आहे या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही मांसाहार बनणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे शक्यतो पूर्ण महिनाभर मार्गशीर महिना आपण शक्य झालं तर मांसाहार करणं टाळायचं आहे पूर्ण महिनाभर आपल्याला जसं आपण श्रावण महिना पाळतो अगदी त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना देखील पाळायचा आहे कारण या महिन्यामध्ये आपल्या घरात पूजा अर्चा होत असते त्यामुळे आपल्या घरातील वातावरण अगदी सात्विक आनंदी आणि मंगलमय असतं त्यामुळे शक्यतो व्रत करणाऱ्या व्यक्तीने तरी मांसाहार अजिबात करू नये गुरुवारी म्हणजे आपण माता लक्ष्मीची पूर्ण महिनाभर नाही पण फक्त या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे कारण मांसाहार करणं असो किंवा ब्रह्मचर्य असो आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो हे यातून दिसून येतं त्यामुळे या दिवशी आपण काही गोष्टींचा त्याग करून मन एकाग्र करून जर मना भावनेने पूजा विधी केला तर आपल्याला त्यात मध्ये हमखाच यश लाभ असते तसेच या दिवशी नखे कापू नये केस कापू नये त्याबरोबरच या दिवशी शक्यतो कांदा लसूणाचे सेवन टाळावे कारण काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूण युक्त पदार्थांचे सेवन करण्याला तामसिक आहार म्हटले गेले आहे त्यामुळे या दिवशी शक्यतो सात्विक आहार घ्यावा पुरणपोळी किंवा जे काही तुम्ही सात्विक पदार्थ बनवलेले असतील त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे शक्यतो नैवेद्यामध्ये सुद्धा कांदा लसूण नसावा याची काळजी घ्यावी अशा प्रकारे चारही गुरुवारी आपल्याला या सर्व नियमांचं पालन करायचं आहे आणि ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी सुद्धा नेहमीप्रमाणेच आपल्याला पूजा करायची आहे आरती करायची आहे कथा वाचायची आहे दिवसभर उपवास करायचा आहे आणि पाच किंवा सात सुवासीने किंवा कुमारिकांना बोलून तुम्ही हळद कुंकू त्यांना लावायचं आहे एक एक फळ त्यांना द्यायचं आहे व्रत कथेचे एक एक पुस्तिका देऊ शकता त्यांना दूध देऊ शकता शक्य झाले तर या दिवशी ब्राह्मणाला शिदा व वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा सायंकाळी गाईला नैवेद्य द्यायचा दे आहे देवीला पण नैवेद्य दे दाखवायचा आहे आणि मग आपण भोजन करून उपवास सोडायचा आहे दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ही पूजा उचलायची असते पूजा उचलताना देवीला क्षमा प्रार्थना करायची आहे माझ्याकडून किंवा माझ्या कुटुंबातील व्यक्तीकडून या पूजेमध्ये काही कळत न कळत चूक झाली असेल तर मला मोठ्या मनाने माफ कर हे व्रत मी करत राहीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तुझी कृपा आमच्यावर नेहमी असू दे अशा प्रकारे देवीला प्रार्थना करावी या प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपण योग्य त्या प्रकारे व्रताची मांडणी करून त्या नियमांचं पालन केला तर तुम्हाला सुद्धा या व्रताच्या केलेल्या सेवेचं फळ नक्कीच मिळेल तर अशा प्रकारे याच्या मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या चारही गुरुवारी महिलांनी चुकूनही कोणती कामे करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद